कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंच्या विरोधात ठाकरे सेना आक्रमक. शहरातील झाशी राणी चौकात पत्ते खेळत केला निषेध. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळातील जंगली रमी खेळतानाचा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात विरोधक चांगलेच आक्रमक झाले. धुळ्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शहरातील झाशी राणी चौकात शिवसेनेच्या वतीने मुख्य चौकात पत्त्यांचा डाव मांडून माणिकराव कोकाटे यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला. तसेच माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा नाही तर त्यांची पक्षातूनच हकालपट्टी करा, अशी जोरदार मागणी ठाकरे सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळामध्ये माणिकराव कोकाटे यांनी ऑनलाईन रमी खेळून अत्यंत घृणास्पद असा प्रकार केलेला आहे आणि त्या प्रकाराची आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धुळे जिल्ह्यामध्ये आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. आणि त्यांचे जे माननीय नेते अजित पवार यांना विनंती की त्यांनी तात्काळ त्यांचा राजीनामा या ठिकाणी घेतला पाहिजे आणि अशा मंत्र्यांच्या ढुंगणावरती लात मारून त्यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातनं त्यांची हकालपट्टी या ठिकाणी केली पाहिजे.
कृषी मंत्र्यांनी जशी शेतकऱ्यांची आणि महाराष्ट्राची थट्टा करतोय ना, तो देशोधडीला आपल्या भारताचं नाव त्यांनी हे केलं. कृषी मंत्री शेतकऱ्यांचा हिताचे त्यांनी निर्णय घेतले पाहिजे, तर रम्मी खेळतो तो विधान भवनामध्ये. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पत्ते खेळून आम्ही त्याला ही भेट देत आहे. मागणी का त्याची राजीनामा, त्याची अकाल राजीनामा का त्याची हकालपट्टी करायला पाहिजे. यांना जर लाज असेल ना त्या फडणवीसला, त्या एकनाथ शिंदेला आणि त्या अजित दादाला, तर त्यांनी तात्काळ याची हकालपट्टी केली पाहिजे. राजीनामा बी नाही, हकालपट्टी. पण साले ते जितके निर्लज्ज झालेले, ते बी पत्ते खेळत असतील, त्या मंत्र्याला काय हाकलतील ते? धन्यवाद.